आम्ही जेव्हा होतो ना तेव्हा पोरं चक्कर येऊन पडायची, आता आता नाही पडत. तर जर का व्हिडिओ बघत असाल तर खरं सांगतो, आता चक्कर यायचा आम्ही नाटक करायचो. गेटवर सगळ्यांना चॉकलेट वाटलं, आमच्या वेळेस ते दोन रुपयावाले पार्लेचे बिस्किट वाटायचे.
कौशल्यांची कसोटी आहे आणि हे विद्यार्थी
तो तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पूर्ण मराठी, हिंदी ऑडियन्स थोडासा ऍडजस्ट कर लो आज के दिन, क्योंकि आज हम स्कूल जा रहे हैं. तर आज आम्ही चाललोय शाळेमध्ये, चाललोय म्हणजे आलोय ऑलरेडी, शाळेतच उभे आहेत, कारण घरून यायला आम्हाला लेट झालंय माझ्यामुळे.
बाहेर होते.
हां, तर आज काय कोण सांगणार आहे का माहिती?
स्वतः जबाबदार घेणारा.
पाठ केले कोणी?
prajasattak din.
ओके. मी शाळेत होतो ना तेव्हा मला कधीच समजलं नाही का सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट
रिपब्लिक डे.
त्यासाठी अक्कल लागते.
प्र ना prajasattak din कोणाला बोलतात आणि स्वातंत्र्य दिवस कोणाला बोलतात, कधीच समजलं नाही शाळेत होतो तेव्हा.
अक्कल गोष्ट नाही.
पण जाऊ द्या, आता माहिती आहे. हे बघ, हे शाळेत आहे, वाटतो का शाळेत?
आम्हाला गाडी बाहेर काढला आता काय करणार आता आम्हाला हाकललाय.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण जुन्या आठवणी आठवतील शाळेच्या. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण आता जाऊ आतमध्ये, सर बघतात माझ्याकडे.
ही फुल सपोर्ट नव्हता भेटला.
आणि मला तो व्हाईट शर्टच नव्हता भेटत. मी
पप्पा पप्पा दिला शोधून, पप्पाई पप्पाई शोधला
म्हणून लेट झाला ना.
नाही, मी एक चॉकलेटी कलरचा शर्ट घातला होता,
तो.
चाल.
पप्पांनी शोधून दिलाय. चला जाऊ आता आतमध्ये, सर वाट बघतायत.
पप्पा पप्पा
आपली शाळा बदलापूर हायस्कूल बदलापूर. चला जाऊ आता शाळेत. बघा सगळे उभे राहिलेत. आपण आता आलोय शाळेमध्ये, एकदम वरती उभे आहे.
शाळेत येतात हे आमचं सौभाग्य.
शाळेत आलोय. आता तुम्हाला एक एक दाखवतो, म्हणजे संचलन होणार आहे, राष्ट्रगीत, देशगीत सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आम्ही जेव्हा होतो ना तेव्हा पोरं चक्कर येऊन पडायची, आता आता नाही पडत. म्हणजे कसं माहितीये का, तो बेंच आहे ना, तो बेंच तिथे आम्ही बसायचो चक्कर येऊन आल्यावर. पोरांची प्लॅनिंग व्हायची का तुला चक्कर येईल आणि मी तुला घेऊन जाईल. मी पण करायचो, सौर्य आणि मी दोघं आम्ही चक्करचं नाटक करायचो, म्हणजे नाही करायचो.
नाटके नाटकं किती आहे.
सर जर का व्हिडिओ बघत असाल तर खरं सांगतो, आता चक्कर यायचं आम्ही नाटक करायचो. सौर्याला सांगायचो का तू मला घेऊन जा, म्हणजे मला चक्कर येते, संचलन करायला नको म्हणू नका.
दोघं दोघं बसायचे जागे.
आणि एकदा काय झालं होतं माहिती का, मी सौर्याला सांगितलं का तू चक्कर यायचं नाटक कर, तुला मी घेऊन जातो. सौर्याने नाटक केला चक्कर यायचा, पण माझ्या आधी त्याला दुसराच पोरगा घेऊन गेला.
वा तालिया तालिया अरे
एवढा वाईट वाटला होता ना, आता करू तर करू काय, म्हणजे माझा मित्र त्याला दुसरा कोणतरी घेऊन जातोय आणि मी उभा आहे, म्हणजे तो तिकडे जाऊन आराम करणार आणि आता मला सोडणार नाही, कारण मॅडम मॅडम आणि सरांना माहिती आहे पोरं नाटक करतात.
उभं आहे आराम करतोय. जेलियस तुझं जेलियस.
तर होतं असं होतं काय काय शाळेमध्ये.
हो ना.
चला आता बघू पुढे. हे पोरांनी तर सैनिकांची वेशभूषा केले, पण त्यांचं डान्स असेल म्हणजे गाणं लावतील तर गाणं आपण दाखवू शकत नाही, कारण कॉपीराईट येऊ शकते.
या गाण्याच्या माध्यमातून आणि यासाठी हे सर्व विद्यार्थी भारताचे भावी नागरिक हेच घडवण्याचे या ठिकाणी
ढोल पथक आणि सगळे पोरं एका फ्रेममध्ये सगळे पोरं बसतात इकडून. असं वाटतं का आपल्या टायमाला खूप पोरं होती, आता कमी वाटतात पोरं, म्हणजे खरंच कमी वाटतात,
अरे आता दहावीची पोरं नाहीत, त्यांची पोरं पेपर आहेत आणि बारावीची पोरं नाहीत, म्हणजे दो दोन वर्ग नाहीत तरी पण एवढी पोरं आहेत बघा.
तरी पण मला कमीच वाटतात. स्पोर्ट्सच्या वेळेस पण कमी वाटत होते, कारण आम्ही होतो तेव्हा आम्हाला असं वाटायचं का पूर्ण ग्राउंड भरलाय, जागा नसायची असं वाटायचं.
आता आलाय बोर्ड म्हणून त्यांना सुट्टी दिली.
आता बघा एवढीच पोरं दिसतात.
माननीय भाऊजी भगत साहेब.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
सांगत करा वरती.
चला आता संचलन चालू झालं तर आपण खाली जाऊन व्ह्यू घेऊ, कारण वरतून नाही दिसत एवढा बरोबर, खालून समोरून व्ह्यू घेऊ.
नवचैतन्य, नवशक्ती असलेला विद्यार्थी या राष्ट्रध्वजाला या ठिकाणी मानवंदना देत आहे. नाहीसा झाला राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी पुढच्या भूमिका मार्गस्थ होत आहे.
चला आता शाळेतला कार्यक्रम झाला, आता जाऊ चावडीवर. ज्यांना चावडी माहिती नाही त्यांना दाखवतो, आणि जे शाळेतले विद्यार्थी आहेत आपले त्यांना जर माहिती आहे चावडी काय आहे. चला आता जाऊ चावडीवर गाडीवर. ए चला आता या गेटवर सगळ्यांना चॉकलेट वाटल्यात. आमच्या वेळेस ते दोन रुपयावाले पार्लेचे बिस्किट वाटायचे, पण आता माहिती नाही काय विषय.
अरे मला तो चॉकलेट पण नाही भेटला.
मला कुठे भेटलं, मी सांगतोय त्यांना दिला म्हणून.
तू काय?
विद्यार्थ्यांना भेटलं, आपल्याला नाही. आणि निच्च्या आयडी धूम घेऊन आलाय, धूम
मला पहिले ना दोन
गाडी
धूम घेऊन आलाय धूम.
पहिले ते दोन रुपयावाले चॉकलेट हे भेटायचे, पार्ले बी आणि फ्रुटी वुटी पण भेटायची.
पार्ले बिस्किट झालं माझं सांगून, मला सांगून झालंय. चला गेली सगळी पोरं, आता आपण पण जाऊ. आणि Sunrise sunrise.
चावडीवर. हाय चलो.
आता आपण आलो चावडीवर. गर्दी नाही आता, पण थोड्याच वेळात अशी गर्दी होईल ना, दाखवतो.
आपलं राष्ट्र आणि
ए लहान लहान मुलं बघ असले मस्त मस्त वेशभूषा करून आले बघ.
एकता टिकवून ठेवणे
डान्स घेऊ सगळ्यांचा व्हिडिओ काढू आपण. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, लाईक करून सबस्क्राईब करा. जरा ड्रोन व्ह्यू घ्या, ड्रोन व्ह्यू घ्या.
कॅप्चर मुवमेंट.
आता ड्रोन उडवतो, उडू का? कवायत बघते कवायत
या ठिकाणी हे लहानसे चिमुकले आपल्या समोर सादर करतात.
घेऊ ना, आहे का डान्स?
हे खरीच त्यांच्या कौश कौशल्यांची कसोटी आहे आणि हे विद्यार्थी त्यांच्या अंगी असलेलं बळ, चापल्य हे आपल्या समोर सादर करतील.
हो थांबा जरा एक मिनिट.
भारत माता की.
या चिमुकले आपल्यासमोर विभिन्न प्रकारचे मनोरे सादर करतात. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या विद्यार्थ्यांसाठी. खरोखर या सर्व शिक्षक बंधू भगिनींना मानाचा मुजरा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या विद्यार्थ्यांसाठी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
चला, झालंय झेंडावंदन चावडीवरचं पण, शाळेतलं पण. आणि बंधू मामा जामच लेट भेटलाय.
<laughs> भेटलं म्हणजे आम्ही झेंडावंदनला आलोय.
हा, मग शाळेत पण यायचं.
मग लोक कशाला
शाळेतला शाळेतला विद्यार्थी नाही का तुम्ही?
आम्ही चावडीवर आम्ही चावडीवर पहिले
शाळेत दरवेळी यांना इन्व्हिटेशन येतो स्वतः
माजी विद्यार्थी आहेत, माजी
पहिले
येत.
विद्यार्थी,
पहिले आम्ही ग्रामस्थ आहोत, मग शाळेत.
हा, ओके.
माजी विद्यार्थी.
चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Like, share and subscribe.
तोपर्यंत बाय बाय.
मला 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 मला.
बाय बाय.
अरे घर हा.
हात नाही पुरत तिचा. चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि सर मॅडम सगळे बघत असेल, सगळे तुम्ही बघत असाल सर मॅडम, तर धन्यवाद.
आणि जीव आहे जीव राहणार,
असंच बोलवत राहा मला शाळेत, मी येत राहील. आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा.
जीव आहे जीव राहणार.
जीव राहणार.
शंभर टक्के, शंभर टक्के.
बाय बाय.
Bye bye.